News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
रस्ता सुरक्षा अभियान चौदा फेब्रुवारीपर्यंत राबवले जात असून प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे आणि अल्ट्राटेक सिमेंट कंपनीच्या संयुक्त विद्यमाने अल्ट्राटेक सिमेंट पेठ नायगाव येथे कंपनीच्या कर्मचाऱ्यांकरिता रस्ते सुरक्षा प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अमर देसाई, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक दिनेश पाटील, UltraTech cement plant head Nisha Jain, logistic head Madhukar Sanga, Imran Khan आदी उपस्थित होते. श्री देसाई यांनी वाहन चालवताना मोबाईल वापराचे धोके तसेच वेग मर्यादेचे पालन, सीटबेल्ट, हेल्मेट याचे महत्त्व उपस्थितांना समजून सांगितले. श्री पाटील यांनी उपस्थितांना रस्ता सुरक्षा विषयावर मार्गदर्शन केले. रस्ता सुरक्षेसंदर्भात जनजागृती आणि नागरिकांचे प्रबोधन करण्याकरिता विविध कार्यक्रमांचे आयोजन प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत करण्यात येत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. याप्रसंगी कर्मचाऱ्यांनी गोल्डन अवरमध्ये घ्यावयाची काळजी आणि अपघात समयी करावयाची मदत या विषयावर पथनाट्य सादर केलं. रस्ता सुरक्षा प्रबोधनपर मोटरसायकल फेरीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद शाळा पेठ नायगाव यांच्याकडून आयोजित केलेल्या पायी फेरीमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यानंतर रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त आयोजित विविध स्पर्धांचे पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संपादक प्रतिनिधी रामदास ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.